अजित पवारच दादा अशी बातमी आलेली आहे. आई, माझा वाढदिवस जवळ आलाय, लक्षात आहे ना?
हो, लक्षात आहे ना. तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट ठेवली आहे मी. बघ बरं, तुला ओळखता येते का?
काय?
काय असेल सांग बरं.
नाही, गेस नाही करता येते मला.
मी स्पेशल गिफ्ट आता तुझ्याकडेच घेऊन जातो.
काय आहे बघू तरी.
बघ बरं. त्यावेळेला अशी पेटीचीच पद्धत होती अरे.
अरे वा, माझं लहानपणीचं दप्तर.
हां, मग त्याच्यावर तुझं नाव टाकलेलं आहे बघ.
अगं आई, लोक शाळेमध्ये सॅक घेऊन जातात, सॅक आणि पाठीवरचं दप्तर. मी हे घेऊन जायचो याच्यावरती माझा अजूनही विश्वास बसत नाही आहे. त्यावेळेला नव्हती, ही आपल्या खेडेगावातली पद्धत होती. काय मला काही कळत नाही बाबा, हे कसं काय मी घेऊन जायचो. चला, त्यासुद्धा ही तुटलेली आहे एक त्याची कडी, तर ती मी रिप्लेस केली आहे.
हां हां,
म्हणजे एखादी वस्तू किती वापरायची याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
पटतंय ना तुला?
पटतंय की?
हं.
चला, पुन्हा एकदा शाळेत जातो.
जा.